नमस्कार मित्रांनो, मी RAKESH DESHMUKH. मागे आपण एक घटना बघितली असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा टेलिव्हिजनवर आपण बघितले असेल की पुणे येथील एक मल्टीनॅशनल कंपनी होती Ernst and Young E Y company, आणि त्या कंपनीमध्ये एक सव्वीस वर्षाची तरुणी ॲना सेबेस्टियन पॅराईल अशी ती तरुणी होती आणि तिचं अतितणावामुळे त्या ठिकाणी निधन झालं. तिच्या आईचं पत्र सोशल मीडियामध्ये इतकं व्हायरल झालं आणि ह्या संदर्भातच मी तुमच्यासोबत बोलायला आलोय. ॲना सेबेस्टियन पॅराईल ही सव्वीस वर्षाची तरुणी नुकतीच त्या कंपनीमध्ये जॉईन झाली होती. तिच्या बाबांच्या म्हणण्यानुसार तिने फेब्रुवारीमध्ये सी ए तिचं क्लिअर केलं आणि मार्चमध्ये ती कंपनीमध्ये रुजू झाली आणि जुलैमध्ये तिचा मृत्यू झाला. मृत्यूचं कारण अजून समोर आलेलं नाही, परंतु त्यांच्या आई-वडिलांच्या म्हणण्यानुसार त्या मृत्यूचं कारण अतितणावामुळे तिचा मृत्यू झाला. ती त्या कंपनीमध्ये बजाज ॲटोचं काय ऑडिट करत होती. तिचं कामाचं स्वरूप त्या ठिकाणी काम करायचं, घरी येऊन सुद्धा काम करायचं, रात्री साडेबारा एक वाजेपर्यंत काम करायचं. मग अतितणावामुळे तिला निद्रानाश झाला होता, त्याच्यामुळे तिला मानसिक तिचं आरोग्य बिघडलं होतं, शारीरिक आरोग्य बिघडलं होतं आणि असं सर्व सर्व आरोग्य बिघडल्यानंतर तिचं त्या ठिकाणी निधन झालं. आता मी ह्या संदर्भात असं सांगतोय की आपल्या देशामध्ये पण राईट टू डिस्कनेक्ट कायदा, राईट टू डिस्कनेक्ट लॉ हा झाला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की आपण बघतो सरकारी कर्मचारी असतील, इतर कॉर्पोरेट कंपन्या असतील, त्या ठिकाणी कर्मचारी असतील, अहोरात्र त्या ठिकाणी काम करतात, तणावाखाली काम करतात, आपण बघतो. परंतु काय होतं, संबंधित यंत्रणेने जेव्हा तुम्ही काम करत असता तेव्हा कोण बोलायला मागत नाहीत का, तर वरिष्ठ अधिकारी असतील किंवा कंपनी असतील तर आपल्याला कामातून ते काढून देतील, म्हणून तो त्रास ते सहन करतात. परंतु तो त्रास जो आहे तो आपल्या मानसिक आरोग्य असेल, शारीरिक आरोग्य असेल, ह्याच्यावर त्याचा त्रास होतो आणि आपलं आरोग्य बिघडतं. परंतु हा जो कायदा आहे right to disconnect law, right to disconnect कायदा हा नक्कीच आपल्या देशामध्ये लागू झाला पाहिजे. त्या कायद्याची प्रथमतः मी तरतूद सांगतो की तो कायदा काय सांगतो, म्हणजे तो कायदा जर लागू झाला तर त्याचे परिणाम काय होतील. अर्थातच ते परिणाम कर्मचाऱ्यांबद्दल तर चांगलेच असणार आहेत. त्याचं कारण असे, कर्मचाऱ्यांना कार्यालयीन वेळेनंतर ऑफिसचे फोन येणे किंवा ईमेल ते ईमेल पाहण्याची सक्ती नसणार आहे. कर्मचाऱ्यांचा ताण हलका होणार आहे, त्यांच्या कामाचे तास नियंत्रणात राहणार आहेत. त्यानंतर कायद्यातील नियमाचे उल्लंघन जर केलं तर त्या ठिकाणी कंपनी असेल किंवा त्या ठिकाणी कुठला कुठलाही अधिकारी असेल तर त्यांना ते दंडात्मक कारवाई त्यांच्यामुळे होऊ शकते. त्यांना सातत्याने जर फोन केले तरीही वैयक्तिकरित्या त्यांना दंडात्मक कारवाई होऊ शकते. असा हा कायदा आहे.
आता हा कायदा, ही तरतूद आहे आणि ही नक्कीच लागू झाली पाहिजे. कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने, कर्मचाऱ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने, मानसिक आरोग्याच्या दृष्टीने, शारीरिक आरोग्याच्या दृष्टीने हा कायदा लागू झाला पाहिजे, विशेषतः महिला वर्गांसाठी. आज महिला वर्गांचं जर बघितलं तर महिला वर्ग सातत्याने घरचं काम असेल, त्यांच्या मुलाबाळांचं शिक्षणाचं जे काय सगळं बघून त्या ठिकाणी काम करायला लागतं. त्याच्यामुळे हा कायदा येणं गरजेचं आहे. आपण बघतो ह्या क-, कंपन्यांमध्ये जेव्हा हे कर्मचारी काम करत असतात, अति तणाव असतो त्यांच्यावर, प्रेशर असतो. वेळोवेळी आपण जेव्हा कोणाशी संभाषण करतो, बोलतो, तर त्यांच्या, त्यांच्या प्रतिक्रिया असतात, आज कंपनीचं खूप लोड आहे, खूप ताण आहे. एक आठवड्यातून एक दिवस आपण समजू शकतो की काही अर्जंट असेल तर त्या ठिकाणी कॉल केला, मेल केला तर आपण समजू शकतो. रोज वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस तुम्ही असं करू करत असाल तर नक्कीच हा कायदा कर्मचाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी येणं तितकंच गरजेचं आहे. ॲनासारखी एक तर सव्वीस वर्षाची तरुणी अतितणावामुळे तिचं निधन झालं, असं इतरांसोबत होऊ नये त्यासाठी हा कायदा येणं आपल्या देशामध्ये लागू होणं गरजेचं आहे. उदाहरण द्यायचं झाला तर पुण्याचे जे कर्मचारी आहेत, पुण्याचे ज्या जे लोक आहेत ती पालघर ठिकाणी रोज अपडाऊन करतात कामासाठी. विचार करा, ही ट्रॅव्हलिंग करायची, सकाळी लवकर उठून सगळं ट्रॅव्हलिंग करणं, त्या धक्काबुक्कीतून सहज जाणं, तिथं काम करणं आणि पुन्हा घरी येणं, म्हणजे त्याच्यामुळे कर्म कर्मचारी वर्ग एफर्ट्स घेत असतो, परंतु कर्मचारी जी कंपनी असते त्या कंपनीने पण ही ह्या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. आपण खेळीमेळीच्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. प्रेशर आपण कसं दिलं पाहिजे त्यांना, तुम्ही त्या ठिकाणी प्रशिक्षण द्या, जेणेकरून हा अतितणाव त्यांच्यावर होणार नाही. अमेरिकेला ह्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अंशतः अधिकार दिलेले आहेत, जेणेकरून कर्मचारी वर्ग तणावाखाली राहणार नाहीत. दोन हजार सतरा साली फ्रान्समध्ये हा कायदा लागू झाला आहे. इतर अमेरिका असेल, युरोप कंट्रीमध्ये असतील, हा कायदा लागू केलेला आहे. काही देशामध्ये तर ही कार्यसंस्कृतीच आहे, कायदा करण्याची गरज नाही आहे. कार्यसंस्कृती असल्यामुळे कायदा करण्याची गरज नाही आहे. त्याचं आज आपण बघितलं तर सरकारी यंत्रणेमध्ये जे कर्मचारी असतील, पोलीस वर्ग असेल, आज अहोरात्र त्या ठिकाणी काम करत असतात, तणावाखाली काम करत असतात, प्रेशर असतं त्यांना. डॉक्टर घ्या तुम्ही, डॉक्टरही तुम्ही बघितले असेल कोरोनाच्या काळामध्ये किती तणावाखाली ते काम करत होते. या सर्वांचा आपण सर्व घटकांवर बारकाईने विचार केला पाहिजे. आज काय झालेलं आहे, आपण फक्त एक चौकट आपली बांधलेली आहे, त्या चौकटीतच आपण विचार करत आहोत.
माझं क्षेत्र आहे फक्त त्या क्षेत्राबद्दलच मी बोलणार असा आपण विचार करत आहोत. त्याच्यामुळे इतर क्षेत्र जे आहेत, सर्व घटक असतील त्या घटकामध्ये आपण विचार केला पाहिजे, सारांश विचार केला पाहिजे, जेणेकरून प्रत्येक कर्मचाऱ्याच्या मानसिक शारीरिक आरोग्यावर परिणाम होणार नाही. आज कोणी मंड जो कर्मचारी असतो त्यांच्या घरी ज्येष्ठ मंडळी असतात, लहान मुलं असतात. जेव्हा तो कामातून बाहेर निघतो, तो घरी येतो, तेव्हा त्याला घरच्याही काही समस्या आहेत की नाही, परंतु ते करत असताना बॉसचा कॉल येणं, वरिष्ठ अधिकाऱ्यांचा कॉल येणं हे कितपत योग्य आहे. म्हणून राईट टू डिस्कनेक्ट कायदा हा ही तरतूद जो कायदा आहे तो लागू झालाच पाहिजे. केंद्रीय कामगार व रोजगार राज्यमंत्री शोभा करंदलाजे यांना माझी नम्र विनंती आहे की आपण ह्या ठिकाणी लक्ष घालून कर्मचाऱ्यांच्या या संदर्भात आपण पावले उचलावीत, सकारात्मक पावले उचलावीत, जेणेकरून राईट टू डिस्कनेक्ट कायदा हा लवकर पास होईल, त्याची अंमलबजावणी होईल. कामाचं स्वरूप तयार करा आणि त्यानुसार तुम्ही कॉल असतील, मेल असतील, संबंधित कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी पाठवा. घरचा जो कामकाज आहे तो घरी ठेवला पाहिजे आणि कामाचा कामकाज हा कामामध्येच ठेवला पाहिजे, जेणेकरून एक दुसरीची सांगड घालता कामा नये, त्याचा विपरीत परिणाम कोणावर होता कामा नये. ह्या दृष्टिकोनातून जो राईट टू डिस्कनेक्ट जो कायदा आहे, जो लॉ आहे, त्याची तरतूद आपल्या देशामध्ये होणं तितकंच गरजेचं आहे. ॲनासारखी घटना पुन्हा होता कामा नयेत. आज ती सव्वीस वर्षीय तरुण, तिची कुठं आज सुरुवात झाली होती आयुष्याची, परंतु सुरुवात झाली आणि तिथं तिचा शेवट झाला. त्याच्यामुळे नक्कीच ह्या गोष्टीचा सर्व सर्वसर्वी विचार केला पाहिजे आणि आपल्या देशाच्या, आपल्या महाराष्ट्राच्या नक्कीच हिताच्या दृष्टीने आपण सकारात्मक पावलं उचलली पाहिजेत. धन्यवाद.